जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लाच घेणं आणि लाच देणं हा गुन्हा असला तरी अनेक शासकीय कार्यालयासह बहुतांश पोलीस ठाण्यात लाचखोरी सुरू आहे. भिवंडी इथल्या कोनगाव पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक राजेश डोंगरे वयवर्ष चौतीस यांना ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा रचून दहा हजार रुपयांची लाच घेताना पकडलंय. हत्येच्या प्रयत्नातील गुन्ह्यात संशयित आरोपीला अटक करू नये यासाठी त्यांनी तक्रारदाराकडून लाचेची मागणी केल्याचं स्पष्ट झालं. राज-, राजेश डोंगरे यांच्या विरोधात कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोनगाव पोलीस ठाण्यात राजेश डोंगरे हे पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहेत. कोनगाव पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणातील एका संशयित आरोपीला शिक्षा होऊ नये यासाठी डोंगरे यांनी त्यांच्याकडून ऐंशी हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली आहे. त्यानंतर तडजोड यांनी पंचवीस हजार रुपये देण्याचं ठरलं होतं. अखेर त्यांनी या प्रकरणी तक्रार देण्यासाठी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. त्यांनी राजेश डोंगरे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. यानंतर तक्रारदारांनी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेत याबाबत तक्रार दिली. त्या तक्रारीत पोलीस उपनिरीक्षक राजेश डोंगरे यांनी लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यातच शनिवारी तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं पथक कोनगाव पोलीस ठाण्यात दाखल झालं. त्यांनी सापळा रचून पोलीस अधिकारी राजेश डोंगरे यांना दहा हजार रुपये घेताना ताब्यात घेतलं व नंतर अटक केल्याची माहिती पोलिसांनी पोलिसांनी दिली आहे. राजेश डोंगरे कार्यरत असलेल्या पोलीस ठाण्यातच त्यांच्यावर लाचखोरीचा गुन्हा दाखल केला आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी डोंगरे यांना न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम म्हस्के यांनी दिली आहे.